हाय एव्हरीवन, मी तुमचं शौर्य. Welcome my blog.
आता आपण काय पिणार आहोत?
चाय.
ओके, बाहेर पाऊस चालू आहे.
आणि रात्री आपण खाणार पावभाजी.
पावभाजी नाही, रस्सा वडा खाणार आहोत आज.
आम, उम, उम.
तर हा बघा इकडे चहा होत आहे आपला. नंतर लगेच आपण रस्सा वडा करायला घेणार आहोत चहा पिल्याच्या नंतर. बाहेर पाऊस चालू आहे, रिमझिम पाऊस आहे छान. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही सांगा. इथं पुण्यात तर आहे, थोडासा आहे, जास्त नाही. रोज थोडा थोडा पाऊस येतोय. आज करणार आहोत आपण रस्सा वडा. तर मी रस्सा वड्यासाठी बटाट्याची चटणी करून घेतलेली आहे पहिले. नंतर हा बघा इथे मटकी घालून रस्सा केलेला आहे आणि त्यात मी मिसळ पा मिसळ मसाला पण टाकलेला आहे, थोडासा लाल तिखट आणि मिसळ मसाला. इथे कोथिंबीर चिरून ठेवलेली. आता कांदा आणि टोमॅटो ह्याची ग्रेव्ही करून घेणार आहे मी. तर त्यामध्ये मी थोडंसं लसूण पण टाकलेलं आहे. हे आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. ह्या रश्श्यामध्ये हे ॲड करणार आहोत आपण. हे बघा मी आता कांद्याची ग्रेव्ही केलेली आहे आणि इथे टोमॅटोची ग्रेव्ही केली आहे. इकडे आपला मटकी शिजून रेडी आहे. तर मी यात तेल टाकून हा कांदा आपण फ्राय करून घेणार आहोत. पूर्ण असा लालसर कलर येऊस तर हा कांदा पूर्ण छान असा फ्राय करणार आहोत. कांदा फ्राय झाल्याच्या नंतर आपण टोमॅटोची ग्रेव्ही पण त्यात टाकणार आहोत. आणि नंतर हा मटकीचा रस्सा पण त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहोत. हा कांदा पूर्ण असा फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला आता. तर बघा आता मी रस्सा वडा केलेला आहे. तर हा बघा मी आता वडा घेत आहे आणि त्यामध्ये हा रस्सा आणि थोडासा कांदा. मला जास्त कांदा आवडत नाही म्हणून थोडासाच घेतला आहे.
आणि थोडंसं दही. हा झाला रस्सा वडा. तुमच्याकडे कसा रस्सा वडा करता हे नक्की सांगा. आणि शौर्य बघा कसा खातो, नुसतं दही खातो. त्याला दही फार आवडतं म्हणून नुसता दही खातो.